बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या के डब्ल्यू इलेव्हन न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. शिर्डी मतदारसंघाचे भाग्यविधाते, अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महसूल दुग्ध विकास मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कोऱ्हाळे गावच्या सरपंच सौ पूजा प्रमोद झिंजुर्डे यांच्या संकल्पनेतून पाचशे झाडांचं वृक्षारोपण करत वृक्षारोपणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. तसेच कोऱ्हाळे जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना पुस्तकांचं व खाऊंचं वाटप करून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कोऱ्हाळे येथील जिल्हा परिषद शाळेत पाचशे झाडांचे वृक्षारोपण करत हा अनोखा वाढदिवस कोऱ्हाळे ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीनं साजरा करण्यात आला. यावेळी लोकनियुक्त सरपंच पूजाताई झिंजुर्डे, श्री गणेश स्कूलचे संस्थापक प्राध्यापक विजय शेटे सर, सामाजिक कार्यकर्ते अमोल झिंजुर्डे, ग्रामपंचायत सदस्य ऋतुजा बनसोडे, नितीन बोराडे, किशोर कानकाटे, किरण मुर्तडक, कानिफ कनसे तसेच ग्रामस्थ उत्तमराव डांगे, मारुती भामरे, अशोक बनसोडे, शंकरराव डांगे, अरुण डांगे, राजेंद्र कुलकर्णी, शरदराव चांगले, भारत ढगे, मिलिंद झिंजुर्डे, योगेश चांगले, भीमराज शेटे, शुभम हेकरे, दीपक महामुनी, प्रवीण मुर्तडक, संतोष बनसोडे, राजेंद्र कुराडे, दिलीप डांगे, राजेंद्र शिरोळे, नानाभाऊ भांबारे, अर्जुन भांबारे, नवनाथ डांगे, मनीष चांगले, जमीर शेख, प्रमोद झिंजुर्डे, सुधीर डांगे तसेच सर्व शाळेचे शिक्षक, मुख्याध्यापक आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या वाढदिवसानिमित्त युवा नेते अमोल झिंजुर्डे पाटील यांनी अधिक माहिती दिली व शुभेच्छा दिल्या.
माननीय नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करण्यात आले. आज गावातील सर्व नागरिक इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि आमच्या गावच्या सरपंच सौ पूजाताई झिंजुर्डे यांनी आज असा संकल्प केला की ह्या पावसाळ्याच्या सुरुवातीला गावामध्ये आम्ही पाचशे झाडांचं वृक्षारोपण आणि संवर्धन करणार आहोत. तरी या निमित्ताने सर्व कोऱ्हाळे ग्रामस्थांना विनंती करतो की आपलं हे दुष्काळी टापूतल गाव आहे आणि झाडांची फार गरज आहे, तरी सर्व ग्रामस्थांनी ह्या चांगल्या कार्यामध्ये हिरहिरेने भाग घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो.
आज पंधरा जून म्हणजेच आपले Maharashtra चे लाडके नेते आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा वाढदिवस. या वाढदिवसाचं औचित्य साधून आपल्या कोऱ्हाळे गावात नामदार साहेब जसे सर्वांना विकासाच्या रूपाने आपल्याला सावली देतात, तसंच या गावात झाडाच्या रूपाने सावली मिळेल या उद्देशाने नामदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही वृक्षारोपण करण्याचं ठरवलं. पर्यावरणपूरक वाढदिवस साजरा व्हावा ही नामदार साहेबांचीच इच्छा होती. या इच्छेने ग्रामस्थांच्या संकल्प जो आहे वृक्षारोपणाचा, आम्ही पाचशे वृक्ष यावर्षी लावणार, या वाढदिवसानिमित्ताने लावणार आहोत. यासाठी पर्यावरणपूरक वाढदिवस साजरा व्हावा या या हेतूने आम्ही नामदार साहेबांना ही शुभेच्छा हेतूने वृक्षारोपण लावून शुभेच्छा देतो.
संघाचे विकास पुरुष भाग्यविधाते आदरणीय नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आपल्या गावामध्ये पाचशे झाडांचं वृक्षारोपण करत आहोत. तर या निमित्त या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, सर्व ग्रामपंचायत सदस्य सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करते. धन्यवाद.
नामदार महसूल मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज जे आपल्या गावचे प्रथम नागरिक म्हणजेच महिला सरपंच पूजाताई झिंजुर्डे यांनी नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जो संकल्प केला की गावामध्ये पर्यावरणपूरक पाचशे वृक्षांचे वृक्षारोपण करून नामदार साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी हा जो नवीन संकल्प, या कोविडच्या काळानंतर वृक्षाला किती महत्त्व आहे, ऑक्सिजनची किती आवश्यकता आहे, या या संकल्पनेतून पूजाताई झिंजुर्डे यांनी जी संकल्पना पुढं आणली व नामदार साहेबांना वाढदिवसानिमित्त ज्या शुभेच्छा देण्यासाठी जी संकल्पना पुढं आणली ही भविष्यातही अशी चालू राहील. आणि आताही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोऱ्हाळे या ठिकाणी व इंग्लिश स्कूल कोऱ्हाळे या ठिकाणी जे वृक्षारोपण केलं याबद्दल मी प्रथमतः स्थानिक स्कूल कमिटी जिल्हा परिषद शाळा शाळा व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष या नात्याने सन्माननीय नामदार महसूल मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच ग्रामपंचायतीची जी टीम आहे, ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी जी संकल्पना पुढे आणली यांना मी शाळा व्यवस्थापन शाळा व्यवस्थापनाच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
लोकनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचा वाढदिवस, या वाढदिवसाचं औचित्य साधून आज या ठिकाणी आपण वृक्षारोपण करत आहोत. हा आमचा संकल्प होता की आमचं गाव कसं असावं आणि या गाव गावाच्या विकासामध्ये कसा हातभार लावता येईल. आम्ही आमच्या उद्दिष्टाप्रमाणे दरवर्षी पाचशे झाडं लावणार आहोत. यानिमित्त आमदार साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
तारीख पंधरा जून आपल्या लाडके आमदार यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या गावचे सरपंच आणि सदस्य आणि गावातले कार्यकर्ते यांनी जो संकल्प साधला साहेबांच्या वाढदिवसानिमित्त पाचशे झाडं बसवण्याचा, गावातले लोक कार्यकर्ते सगळे जमून झाडं बसू राहिलेले यानिमित्त आणि मी आमच्या गावच्या वतीनं, माझ्या वैयक्तिक कार्यकर्त्यांच्या वतीनं नामदार साहेबांना शुभाशीर्वाद देतो आणि थांबतो.
आज नामदार साहेब मान्य राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कोऱ्हाळे गावचे सरपंच, सदस्य, गावकरी यांच्या वतीनं जो संकल्प केला आहे की पाचशे झाडं लावायची, तर नामदार साहेबांचा वाढदिवसाचा आयु औचित्य साधून आम्ही संकल्प केला की एक गावात पाचशे झाडं बसवायचे.